प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन. आदरणीय श्री बच्चू बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन, त्याचबरोबर मेंढपाळ, मच्छीमार, कामगार यांच्यासह विविध मागण्यांसाठी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. त्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पूल पंचगंगाजवळ राष्ट्रीय महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठा पोलीस फौज फाटा उपस्थित होता. तसेच सदर आंदोलनस्थळी कोल्हापूर जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष श्री मयूर वरुटे, कोल्हापूर जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष सौ माधुरी म्हेत्रे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री रमेश आरेकर पाटील, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष श्री विकास गायकवाड, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री दादासो सुतार, कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस श्री प्रकाश किरवेकर, हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे, करवीर तालुका अध्यक्ष श्री कैलास पाटील, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष श्री शहाबुद्दीन घुडुबाई, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस श्री प्रल्हाद माने आदी मान्यवरांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळालीच पाहिजे अशा अनेक घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. त्यामुळे काही काळ राष्ट्रीय महामार्गावर तणाव निर्माण झाला होता. परंतु पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून वाहतूक पूर्ववत सुरू केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात आलंय. प्रहार प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं सदर मागण्यांची शासनाने वेळेत दखल न घेतल्यास इथून पुढे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. विशाल क्रांती वृत्तसेवा, हातकणंगले.
ते या कोल्हापूर जिल्ह्यातून आम्ही करणार असून त्याची शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना व दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा व बच्चू कडू यांच्या मागण्यांना अ, न्याय मिळवून द्यावा ही आमची सरकारला विनंती आहे. आणि लवकरात लवकर याचा अ, सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आम्ही अ, विनंती करत आहे.